नमस्कार, तर नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आज आम्ही आलेलो आहे जवळच्याच एका पार्कमध्ये. आज ना खूप दिवसानंतर पावसाचं वातावरण झालेलं आहे. इकडं खूप कमी वेळा पाऊस पडतो, वर्षातून खूप कमी वेळा पाऊस होतो. तर आज पावसाचं वातावरण झाले, म्हटलं छान बाहेर निसर्गाच्या सानिध्यात थोडं फिरून यावं. जवळची एक नदी पण होती त्या पार्कजवळ, त्यामुळं खूप प्रसन्न वाटत होतं तिथं. आणि वाढदिवसा दिवशी असं निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासारखं गिफ्ट दुसरं काहीच नाही असं मला वाटतं. आणि जवळ एक नदी होती, त्यामुळं इतकं प्रसन्न वाटत होतं. समोर जे दिसते ते हायस्कूल आहे. हायस्कूल असे असतात इथे, खूप उंच अशा बिल्डिंग नसतात, पण आतून खूप मोठे असतात ते. मोठे प्लेग्राऊंड वगैरे असतात मुलांना. तिथं मुलं खेळायला लागलेत. आता इथे तुम्हाला ते नाही दिसणार व्हिडिओमध्ये. आणि कुठे जाल तिकडे स्क्विरल असतात इथे पार्कमध्ये. तरी छोटीशी स्क्विरल आली होती तिथे आणि आमच्या आवाजानं पळून गेली. प्रत्येक एक तीन चार मैलावरती एक एक पार्क असतोच असा. जर तुम्हाला कंटाळा आला तर तुम्ही कुठेही आधीमध्ये थांबून पार्कमध्ये फ्रेश पण होऊ शकता. वॉशरूम वगैरे पण असतात तिथे. तर असे इथले पार्क असतात हे. मुलांना खेळायसाठी पण प्लेग्राऊंड असतं आणि बसायला फिरायला पण ट्रॅक असतात. त्यामुळं कधीही लाँग डिस्टन्सला जात असाल तरी चार मैलावर तुम्हाला एक असं गार्डन भेटतंच. आणि पावसानं हजेरी लावलीच. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर बघितलं तर शौर्याच्या बाबांचा हा आवडता छंद आहे. त्यांना झाडां वगैरे लावायला खूप आवडतं. त्यांनी छोटे छोटे रोपं लावले होते, तर ते पावसानं थोडे भिजून गेले होते. मग नंतर त्यांना आम्ही थोडं मागे घेतलं. तर आज अगदी भारतात असल्यासारखं वाटत होतं आम्हाला. पाऊस पडला की खूप छान वाटतं इथे. आणि कुठे बघाल तिकडे इकडे स्क्विरल असतातच. घराजवळ पण पाठीमागच्या गवतामध्ये एक खारुताई पाऊस पडत होता तर आडोशाला अशी बसली होती.